काँग्रेस राज्यसभा खासदार धीरज प्रसाद साहू यांच्या घरावर आयकर विभागाने छापा टाकून तीनशे पन्नास कोटी रुपयांची रोकड जप्त केली आहे. काँग्रेसचा या नेत्याच्या निषेधार्थ पुणे जिल्हाधिकारी कार्यालय येथे पुणे शहर भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामध्ये भाजप पदाधिकाऱ्यांनी काँग्रेसच्या विरोधात जोरजोरात घोषणा दिल्या व साहू यांच्या फोटोला जोडे देखील मारले. सोबतच त्यांचा फोटो फाडण्यात आला. याचबाबत त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी शिवम देवकर यांनी. पाहूयात.
भारतीय जनता पक्ष महिला मोर्चाचा, भारत माता की.
भाजपकडनं काँग्रेसचे खासदार धीरज साहू यांच्या विरोधात एक फारच मोठं असं आंदोलन करण्यात आलेलं आहे. हे आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर करण्यात आलेलं आहे. आपण त्यांच्याकडनंच याबाबतची अधिकतर माहिती जाणून घेऊयात. ताई, आता आपण जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर आंदोलन केलेलं आहे, काय माहिती द्याल याच्याबाबत?
अ, आत्ता पुणे अ, शहरातून प्रत्येक मतदारसंघातनं आम्ही हर्षदाताईंच्या नेतृत्वातनं हे आंदोलन खूप मोठ्या प्रमाणात करतो आहोत. याचं कारण आहे, सगळ्यांनाच माहिती आहे, धीरज साहू यांनी केलेला घोटाळा. हा घोटाळा तीनशेहून अधिक आहे. याचं काय झालं हे आपण सगळेजण बघत आहोत. या तीनशे कोटीमध्ये आपण जर का आपल्यासारख्या लोकांनी विचार केला तर एक कोटी एका माणसाला खूप मोठा असतो, आयुष्यभराची पुंजी असते. आणि ही पुंजी आपल्यासारख्या नागरिकांची हा माणूस जर का स्वतःच्या स्वार्थासाठी ठेवत असेल, तेही लोकसभेच्या आधी म्हणजे दोन हजार चोवीसच्या आधी, तर आपल्याला हे कळायला हवं की हा पैसा पुढे कशासाठी उपयोगी येणार होता आणि हा त्याचप्रमाणे उपयोगी येणार होता. आणि याचं खरं तर हा खरंच बळीचा बकरा झालाय का साहू, हा पैसा नेमका कोणाचा आहे या बाबतीत चर्चाही करत नाही आहेत ते लोक, या बाबतीत काही बोल बोलायलाही तयार नाही आहेत. त्यामुळे आम्हाला त्यांच्या पक्षश्रेष्ठी जे कोणी असतील त्यांच्याकडनं याचा खुलासा होणं खरं तर याआधीच करणं गरजेचं होतं, पण ते त्यांनी केलं नाही. सो नागरिकांना आणि भारतीय लोकांना हे सगळं माहिती आहे की हे कशासाठी चालू आहे. आता जसं सुरुवातीला त्यांनी यू पी ए सरकार म्हणून स्वतःचं एस्टॅब्लिशमेंट केली, त्याच्यानंतर त्यांनी आघाडी म्हणून केली आणि आता जे काही नाव india म्हणून ठेवलं आहे, हा त्यांचा पुरेपूर ठरलेला काय म्हणायचं सगळा डाव आहे आणि याच्यामध्ये ते कधीच सक्सेसफुल होऊ शकणार नाहीत. इतकंच बोलतो.
आपल्याबरोबर भाजपच्या शहराध्यक्ष, महिला मोर्चाच्या शहराध्यक्षा देखील आहेत हर्षदाताई. आपण त्यांच्याशी देखील संवाद साधूयात आणि त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की पुढची भूमिका काय असणार आहे. ताई, ह्याच्या पुढची भूमिका काय असणार आहे?
नक्कीच आम्ही राजीनाम्याची मागणी मोठ्या प्रमाणावरती संपूर्ण महाराष्ट्रावर करतच आहोत. राजीनामा त्यांनी दिला नाही तर इथून पुढे अजून तीव्र आंदोलन या ठिकाणी केलं जाणार आहे. संपूर्ण महिला महिला आघाडी ह्यांच्या वतीने तर हे केलं जाणारच आहे, पण यात नागरिक देखील सहभागी होतील, कारण कुठेतरी नागरिकांची दिशाभूल या करण्याचा या ठिकाणी प्रयत्न झालेला आहे. शेवटी तो नागरिकांचा पैसा आहे आणि तो नागरिकांना परत मिळावा यासाठी भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही नेहमीच मैदानात उतरणार आहोत आणि त्यांचा त्यांचा पैसा त्यांना कसा मिळेल, त्यांना न्याय कसा मिळेल या ठिकाणी आम्ही नक्कीच प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
तर मग जसं की आता आपण पाहू शकतो, भाजपने तीव्र आंदोलनाचा इशारा जो आहे तो इकडं या आंदोलनानंतर दिलेला आपल्याला पाहायला मिळतोय. पुण्यातून मी शिवम देवकर, आपला आवाज news.